तर तुम्हाला सांगू का, मी ना ही रेसिपी पहिल्यांदाच करते. तर चला बघूया आता कशी होते. तर मी काय केलं, तर सगळ्यात पहिलं कढई गरम करून घेतली. कढईमध्ये 2 वाटी मोठा असा जाड रवा घेतला होता. तर तो जाड रवा मी जवळपास एक 10 मिनटं तर कमी गॅसवर भाजून घेतला. आणि तर बघू शकता हलका असा रवा भाजत आला की नंतर थोडंसं गरम केलेलं तूप घातलं होतं. आणि तूप घातल्यावर पण अजून कंटिन्यू हलवत राहायचं आणि जवळपास एक 15 ते 20 मिनटं होऊन गेले, ते एक 20-25 मिनटं झालं तर कमी गॅसवर मी कंटिन्यू रवा भाजतच होते. मग असा छान असा रवा भाजून झाला की त्याच्यामध्ये एक वाटीपेक्षा थोडीशी कमी पिठी साखर मिक्स केली आणि पिठी साखर मिक्स केल्यानंतर पण हलवून घ्यायचा. तिथे गॅस मी बंद केला. पिठी साखर घातल्यावर पण थोडंसं तूप घालायचं, म्हणजे नाही घातलं तरी पण चालते. सगळं असं दाबून घ्यायचं आणि झाकण लावून एक अर्धा तास ठेवायचा. अर्ध्या तासानंतर नंतर झाकण काढायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं. थोडीशी इलायची पण घातली होती आणि मिक्सरमधून फिरवून झालं की नंतर जी आपली आता कढई होती ना, तर त्याच कढईमध्ये सगळं हे काढून घ्यायचं आणि गरम गरम असे लाडू बांधून घ्यायचे. आता इतकं गरम होतं ना, माझ्या हाताला चटका बसला आणि फोड पण आला. आणि लाडू खरंच छान झाले. ते मी बिना पाकाचे लाडू पहिल्यांदाच केलेत आणि छान झाले. त्याच्या अगोदर मी लाडूची रेसिपी दाखवली होती, ती पण बरी झाली, पण टिकत नाहीत. आता हे लाडू कसं टिकतात जास्त असं म्हणतात, तरी पण जास्त लाडू झाले नव्हते, मोजून 9 झाले. आता तुम्हाला 8 दिसतील, कारण एक लाडू केल्या केला खाल्ला होता. तर चला, तुम्हाला लाडू कसे वाटले ते नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय.